घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
आधार फाउंडेशन सिंधुदुर्ग यांच्या आयोजनाने पंचवीस वर्षावरील सर्वधर्मीय आणि आंतरजातीय वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते पाच या वेळेत जाणवली नदीजवळील वृंदावन हॉल, कलमठ, कणकवली येथे आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती सचिव नंदन वेंगुर्लेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या आयोजित वधूवर परिचय मेळाव्यात जास्त वधूवर यांनी सहभाग घ्यावा व वधूंनी आपला परिचय आपण करून द्यावा, असे आवाहन या पत्रकार परिषदेत करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर, दादा कुरतडकर, प्राध्यापक हरिभाऊ भिसे, चंद्रशेखर उपरकर आणि सुशील सावंत उपस्थित होते. तसेच सुशील सावंत आणि उपरकर यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आधार फाउंडेशन सिंधुदुर्ग आयोजित आणि आधार कन्सल्टन्सी आणि फायनान्शियल सर्व्हिसेस व सार्थ वधूवर सूचक केंद्र वेंगुर्ला यांच्या सहकार्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दुसरा सर्वधर्मीय आणि आंतरजातीय वधूवर मेळावा येत्या रविवारी दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी वृंदावन हॉल, जाणवली नदीजवळ, कलमठ, कणकवली या ठिकाणी होत आहे. सदर मेळाव्याचं टायमिंग सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. आधार फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या वर्षी सव्वीस ऑगस्टला पहिला वधूवर मेळावा हा शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी घेण्यात आलेला होता. त्यानंतर पंधरा डिसेंबरला सर्वधर्मीय आणि आंतरजातीय असा पहिलाच प्रयोग आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही त्याच हॉलला कोल्हापूरमध्ये घेतला. त्यावेळेला अठ्ठावन्न लोकांची नोंदणी त्या कार्यक्रमाला तिथं उपस्थिती होती. साधारण चौदा वधूंचे फॉर्म आणि इतर सर्व वर हे नऊ जिल्ह्यातनं त्या ठिकाणी उपस्थित झालेले होते.
आणि त्यावेळेला अठरा लोकं ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातनंही त्या कोल्हापूरच्या कार्यक्रमाला आलेली होती आणि त्या सिंधुदुर्गातनं आलेल्या लोकांच्याच मागणीनुसार त्यांनी त्यावेळेला म्हटलेलं होतं की सिंधुदुर्गामध्ये पण असा कार्यक्रम आयोजित करा आणि तो कार्यक्रम आम्ही याच महिन्यात नऊ तारीखला हॉटेल लेमन ग्रास कुडाळ या ठिकाणी आयोजित केला. आमची अपेक्षा होती की साधारण एक पन्नास ते शंभर एवढी नोंदणी त्या ठिकाणी होईल आणि वेगवेगळ्या समाजातील लोक जे पस्तीस वर्षावरचे आहेत किंवा तीस वर्षावरील आहेत त्यांची नोंदणी त्या ठिकाणी होईल. प्रत्यक्षात बत्तीसशेपेक्षा जास्त लोकांची उपस्थिती त्या कार्यक्रमाला पूर्ण दिवसभरामध्ये लोकांनी तिथे लावली. पाचशे पाच मुलांची नोंदणी त्या ठिकाणी झाली आणि फक्त पंधरा मुलींची नोंदणी, वधूंची नोंदणी. ही मोठी जी तफावत आहे ही मागच्या एक दीड महिन्यामध्ये जे आम्ही कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही आढावा घेतोय की सिंधुदुर्ग जिल्ह्यात जवळपास ऐंशीपेक्षा विविध समाजाच्या जिल्हा संघटना आहेत, ज्यामध्ये ओपन प्रवर्गामधल्या आहेत, O B C, S B C, S C, S T, N T आणि व्ही जे ह्यापैकी जवळपास पंचावन्न ते साठ जिल्हाध्यक्षांशी आम्ही संपर्क केलेला होता कुडाळच्या कार्यक्रमाच्या पूर्वी आणि सगळ्यांकडनं अशीच एक माहिती मिळाली जी फार धक्कादायक आहे की प्रत्येक शंभर मुलांमागे फक्त चार ते आठ किंवा मॅक्झिमम दहा, काही मोठ्या समाजामध्ये ती आकडेवारी फक्त पंधरा ते वीसपर्यंत जाते. म्हणजे जर पाचशे मुलांनी फॉर्म भरला तर दहा ते वीसच मुलींची नोंदणी त्या त्या समाजाच्या आयोजित केलेल्या तालुका, जिल्हा किंवा राज्यस्तरीय मेळाव्यामध्ये तिथे नोंदणी होते. एकंदर दीड महिन्यामध्ये सर्वे केल्यानंतर अशी एक बाब आता लक्षात येते की सत्तर हजारपेक्षा जास्त वर हे आपल्या जिल्ह्यामध्ये आजही वंचित आहेत की ज्यांची लग्न अजून झालेली नाही आहेत आणि जे ओव्हरेज झालेले आहेत, तीस वर्षावरील, पस्तीस वर्षावरील, चाळीस वर्षावरील, काही पन्नाशीला पण टेकलेले आहेत. कदाचित वधूंची संख्या कमी आहे ज्यामुळे हा तफावत किंवा ही अडचण निर्माण येते. पण काही वेळेला असे लक्षात येते, कुडाळच्या कार्यक्रमामध्ये काही पालकांनी ते बोलूनही दाखवलं की वधूंच्या वाढलेल्या अपेक्षा आणि पालकांच्या वाढलेल्या अपेक्षा की ज्या समोरचा व्यक्ती किंवा ते कुटुंब पूर्ण करू शकत नाही आणि प्रत्येक मुलाकडे गाडी, बंगला, नोकर चाकर, त्यांच्या सगळ्या अपेक्षा ह्या पूर्ण होऊ शकतील अशी कुटुंब फार कमी आहेत. सिंधुदुर्गामध्ये शेतकरी कुटुंब जास्त आहेत, पारंपरिक व्यवसाय आहेत, पण या दोन्ही गोष्टीला समोरची कौटुंबिक परिस्थिती त्या मुलीकडची ते ॲक्सेप्ट करत नाही आहेत. ही एक मोठी गंभीर बाब आहे आणि त्यासाठीच आधार फाउंडेशन आणि आम्ही विविध जिल्हा संघटना समाजाच्या आणि तालुका संघटना, काही वधूवर मंडळं जी आहेत आपल्या जिल्ह्यातली त्यांच्याशी पण आम्ही संपर्क साधलेला आहे आणि त्या सगळ्यांच्या सहकार्याने दुसरा कार्यक्रम हा कणकवलीमध्ये होतोय.
आत्ताच्या पाचशे पाचमध्ये जवळपास जी कॅटेगरी वाईज आम्ही ज्या वेळेला थोडीशी तुलना केली किंवा चार्ट काढला त्यामध्ये दोनशे सत्तावन्न मराठा समाजाच्या मुलांचे फॉर्म त्या दिवशी भरले गेले. चौऱ्याऐंशी फॉर्म हे भंडारी समाजाचे होते आणि त्यानंतर गावित समाज असेल, वैश्यवाणी असेल, मिस्त्री समाज असेल, तेली समाज असेल, ही सगळी आकडेवारी एकवीस आणि त्यापेक्षा खाली हा सगळा मिळून सध्या जो काही डाटा आमच्याकडे आहे तो साडेपाचशे फॉर्मचा आहे. ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्याला भविष्यात पुन्हा पुढच्या सहा महिन्यामध्ये नोंदणी करण्याची गरज नाही आहे. आमचे मेळावे ज्या ज्या ठिकाणी होतील त्या त्या ठिकाणी त्या सगळ्या लोकांनी दुपारी तीन नंतर त्या कार्यक्रमाच्या स्थळी येऊन त्यांनी स्वतः तिथे उपस्थिती लावून मुलींचे जे बाळ भरले गेले. चौऱ्याऐंशी फॉर्म हे भंडारी समाजाचे होते आणि त्यानंतर गावित समाज असेल, वैश्यवाणी असेल, मिस्त्री समाज असेल, तेली समाज असेल, ही सगळी आकडेवारी एकवीस आणि त्यापेक्षा खाली हा सगळा मिळून सध्या जो काही डाटा आमच्याकडे आहे तो साडेपाचशे फॉर्मचा आहे. ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्याला भविष्यात पुन्हा पुढच्या सहा महिन्यामध्ये नोंदणी करण्याची गरज नाही आहे. आमचे मेळावे ज्या ज्या ठिकाणी होतील त्या त्या ठिकाणी त्या सगळ्या लोकांनी दुपारी तीन नंतर त्या कार्यक्रमाच्या स्थळी येऊन त्यांनी स्वतः तिथे उपस्थिती लावून मुलींचे जे बायोडाटा आहे ते त्या ठिकाणी स्वतः आणि कुटुंबासमवेत पाहायचे आहेत. त्यांना जर तिथं स्थळ आवडलं तर दोन्ही कुटुंबाच्या लोकांची बैठक व्यवस्था ही त्याच हॉलमध्ये तिथेच करण्यात आलेली आहे. एक मध्यस्थी म्हणून फक्त प्राथमिक चर्चा व्हावी यासाठी आमचा आधार फाउंडेशन आणि आमच्यासोबत असलेले सर्व सहकारी आम्ही त्यांना त्या ठिकाणी मदत करणार आहोत. कणकवलीचा कार्यक्रम झाल्यानंतर लगेचच पुढच्या महिन्यामध्ये आम्ही सोळा मार्चला सावंतवाडीमध्ये पुढचा कार्यक्रम आम्ही घेतोय. त्या दृष्टीनं आमची तयारी आम्ही चालू केलेली आहे. ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने भविष्यातलं एक मोठं पाऊल की चॅरिटी कमिशनर सिंधुदुर्ग त्यांनी गेल्या वर्षीच सामुदायिक विवाह सोहळा हा त्यांच्या डिपार्टमेंटमार्फत एक मोठा प्रयोग किंवा एक शासकीय उपक्रम त्यांनी केलेला होता. त्याच धर्तीवर त्याच सगळ्या विभागाच्या सहकार्याने सामुदायिक विवाह सोहळा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर यामधल्या काही मुलांची मुलींची लग्न जर जुळली तर एक सामुदायिक विवाह सोहळा दोन संभाव्य ठिकाणं, एक तर भालचंद्र महाराजांचा मठ कणकवली किंवा माणगावचं दत्त मंदिर, ही दोन ठिकाणं आम्ही साधारण संभाव्य निश्चित करतोय की त्यापैकी एका ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही नक्कीच घेऊ. पाच ते दहा मुलांचा जरी तिथे सामुदायिक विवाह सोहळा करता आला तर त्या दृष्टीनं आम्ही सगळे आधार फाउंडेशन आणि जिल्ह्यातल्या विविध समाजाच्या संस्था आम्ही एकत्रित तो उपक्रम आम्ही राबवणार आहोत. तुमच्या माध्यमातून अगदी मनापासून हात जोडून एक आवाहन त्या वधू वर्गाला नक्कीच करेन, त्या कुटुंबाला नक्कीच करेन की ज्या मुलींनी अद्यापपर्यंत कुठल्याही म्हणजे समाजाच्या वधूवर मेळाव्याला सुद्धा जर फॉर्म भरले नसतील, एखाद्या वधूवर मंडळामध्ये फॉर्म भरले नसतील, पण अजूनही लग्न त्यांची झालेली नाही आहेत, चुकीच्या अटी शर्ती अपेक्षा समोरच्या कुटुंबावर लादण्यापेक्षा तडजोडीमध्ये उरलेलं आयुष्य सुखानं, समृद्धीनं, सांसारिक प्रपंच त्यांनी तो लवकरात लवकर त्यामध्ये त्यांनी जावं, दोन्ही कुटुंबाची एक भेट चांगली व्हावी आणि चांगला संसार त्यांचा व्हावा ह्या अनुषंगाने त्यांनी नोंदणी करावी. त्यांनी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहावं. त्यांना शक्य नसेल तर त्यांच्या कुटुंबातला कोणीही प्रतिनिधी त्यांनी कणकवलीच्या कार्यक्रमामध्ये यावं. जास्तीत जास्त जर मुलींची नोंदणी झाली तर समोर येणाऱ्या सुद्धा मुलांना तिथं चांगली स्थळं बघायला मिळतील. अशी परिस्थिती पुन्हा होऊ नये की पाचशे फॉर्म आले आणि पुन्हा वीस पंचवीसच वधूंचे फॉर्म आले. त्या दृष्टीनं आम्ही आमच्या आयोजक म्हणून सगळ्या जिल्हाध्यक्षांना यापूर्वीच माहिती दिलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून वधूंचे जास्तीत जास्त फॉर्म यावेत या दृष्टीनं आम्ही प्रयत्नशील आहोत. सर्वांना पुन्हा एकदा वधू वर्गाला आणि त्या पालकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त नोंदणी करावी आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा.
येत्या तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पंचवीस वर्षाच्या सर्वधर्मीय आणि आंतरजातीय वधूवर परिचय मेळावा आपण कणकवली या ठिकाणी घेतो आहे. आणि ह्या मेळाव्याचं खास वैशिष्ट्य असं असेल की या ठिकाणी talk less and work more, काम जास्त आणि बोलणं कमी, यासाठी भाषणबाजीला फाटा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि जास्तीत जास्त वधूवर जास्तीत जास्त स्टेजवर कसे येतील, त्यांची लग्न कशी जुळतील, हा स्नेहसंमेलन असं त्याला येऊ नये, त्याला त्या याला ह्या वधूवर मेळावा असं त्याचं वैशिष्ट्य राहील, अशा ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. यापूर्वीसुद्धा आम्ही कणकवलीला आमच्या समाजाच्या माध्यमातून बरेच प्रयत्न केलेले होते.
वरती या जुन्या बिल्डिंगमध्ये,
आताच या ज्या प्रभू त्यांनी या ठिकाणी सांगितलं त्याप्रमाणे जवळजवळ पाचशे हजार पालक आणि पालकच जास्त येतात आणि मुली फार कमी येतात.
ह्या जुन्या बिल्डिंगमध्ये वरती माडीवर, जुन्या बाजूच्या.
मागच्या वेळेला आम्ही असाच एक वधूवर मेळावा घेतला होता, त्या ठिकाणी जवळजवळ तेराशे पालक आणि वधूवर मेळाव्याला माणसं आली होती, पण त्याच्यात फक्त ऐंशी मुली होती आणि त्याच्यात वर स्टेजवर यायलाच कोण तयार नाही. म्हणजे मुलींची जी मानसिकता आहे ती स्टेजवर येण्याची दिसत नाही. त्यांच्या वतीने पालक ह्यावेळेला आम्ही असा प्रयत्न करणार आहोत की जास्तीत जास्त मुलींनी स्टेजवर यावं आणि आपला परिचय द्यावा, जेणेकरून लग्नाची जी यशस्वीता आहे ती अधिक वाढेल. या ठिकाणी दुसरं मी असं पण सांगेन की आंतरजातीय विवाहितांना जे आहेत त्या अर्थसहाय्य सुद्धा सरकारने जाहीर केलेलं आहे. सरकारच्या योजना एकोणीसशे अठ्ठावन्न सालापासून जवळजवळ पासष्ट वर्ष झाली सरकारची योजना आहेत, पण त्या योजना खाली तळागाळात न पोचल्यामुळे काही लोकांना याचं ज्ञान नाही आहे. पहिल्यांदा दहा हजार रुपये अर्थसहाय्य कुटुंबाकरता देण्यात येतं, त्याची वाढ होऊन पंधरा हजार झाली, त्याच्यानंतर पन्नास हजार झाली. आज पन्नास हजार रुपये शासन आंतरजातीय विवाहाला देतं आणि त्या तऱ्हेचे जी आर या ठिकाणी माझ्या समोर या ठिकाणी आहे. त्याचासुद्धा लाभ वधूवरांनी घेणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि हे जो वधूवर सोहळा आहे त्या ठिकाणी मला असं वाटतं की एखादा कक्ष आपण जर वेगळा असा स्थापन केला आणि त्या त्या कक्षात आपण फक्त वधूवरांनाच त्या ठिकाणी एकत्र आणलं तर त्या ठिकाणी अधिक लग्न जमतील असा एक जुना अनुभव माझ्याकडे आहे. ज्यावेळेला आम्ही वैश्य समाजाचा एक वधूवर घेतला होता त्यावेळी एक हजार स्क्वेअर फूटचा एक पूर्ण मंडप त्या ठिकाणी वेगळा केलेला होता. त्या ठिकाणीच म्हणजे जिथं मंगल कार्यालय आहे तिथंच, आणि पुढच्या बाजूला थोडंफार स्नेहसंमेलनाचा असा हे केलेला होता. यावेळेला एका स्नेहसंमेलन नाही, डायरेक्टच वधूवर मेळावा आहे, त्यामुळे त्याची गरज जरी नसली तरी तसं करण्याचा सुद्धा जर आपण प्रयोग केला तर त्या ठिकाणी सुद्धा यशस्वीता वाढेल असं मला वाटतं. मुलींच्या इच्छा, आकांक्षा आणि अपेक्षा प्रमाणाबाहेर वाढलेल्या आहेत, त्या त्यांनी कमी कराव्यात या दृष्टिकोनातून आपल्याला सांगेन की जास्त प्र पूर्वी असं असायची की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. आज नेमका उलटा विषय झालेला आहे. कनिष्ठ नोकरी जी आहे ती आज उत्तम या सदरातच येते आणि मग मुलीला त्याप्रमाणे नवऱ्यांची नवऱ्याबद्दल इच्छा आकांक्षा राहतात, त्याला घर पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, आई वडील नसले तरी चालतील अशा तऱ्हेचं सुद्धा एक तऱ्हेचं हे आता वातावरण सुरू होत आहे. हे फार घृणास्पद आहे. मुलींनी जास्तीत जास्त समन्वय आणि एक तडजोड करून या ठिकाणी ल लग्न ठरवण्याचा प्रयत्न करावा असं या दृष्टिकोनातून मी सांगेन. मुलींनी जास्ती ज्या इच्छा आकांक्षा आहे त्याला थोडीशी मुरडं घालावी, कारण आता जास्तीत जास्त वर जे आहेत हे थोडेफार कमी शिकतात आणि वधू जास्त शिकतात. त्याच्यामुळे ही जी दरी आहे ती जरी असली तरी एक लग्न हा एक सोहळा आहे आणि त्या त्या ते करावंच लागतं. त्या दृष्टिकोनातून मुलींनी थोडंफार त्यांच्या इच्छा आकांक्षा कमी कराव्यात असं या दृष्टीने सांगा. मी आपल्याला अशी विनंती करेन की जास्तीत जास्त मुलींनी या मेळाव्याला उपस्थित राहून या मेळाव्याची यशस्वीता वाढवावी असं या ठिकाणी मी सांगतो आणि इथेच थांबतो.
आधार फाउंडेशन आयोजित पंचवीस वर्षावरील सर्वधर्मीय आणि स आंतरजातीय वधूवर परिचय मेळावा तेवीस तारखेला कलमठ जाणवली कणकवली वृंदावन हॉलला होणार आहे. खरं म्हणजे सर्व धर्मियांसाठी आणि आंतरजातीय विवाह हा स्पेशल विशेष शब्द या ठिकाणी आहे. मुलामुलींचं प्रस्थ प्रमाण लक्षात घेता, मुलींच्या वाढलेल्या अपेक्षा लक्षात घेता अशा परिचय मेळाव्यांची फार गरज आहे. हे लक्षात घेऊन आधार फाउंडेशनचे नंदन वेंगुर्लेकर, आमचे सावंत सर, त्यानंतर उपरकर सर, आमचे दादा कुडतरकर या सगळ्या मंडळींनी कणकवलीत हा मेळावा व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली. त्याचबरोबर परिसरातील मुलींचे पालक यांनी आवर्जून हा विषय जरा सिरियस घ्यावा आणि अपेक्षा न वाढवता या मेळाव्यामध्ये उपस्थित राहावं, जेणेकरून लग्न समारंभामध्ये आज जे काय अडचणी येत आहेत, मुलांचे मुलींचे लग्न होत नाहीत, मुलांचे लग्न होत नाही, हा जो मोठा गंभीर विषय झालेला आहे, त्यासाठी आपण पालकवर्गाने सहकार्य करावं आणि परिचय मेळाव्यास उपस्थित राहावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.